नमस्कार, मी रिद्धी वने AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. Aandhra Pradesh आतून पंतप्रधान मोदींची ठाकरेंवर बोचरी टीका, शरद पवारांवरही साधला निशाणा. सुधाकर बडगुजर यांनी सलीम कुत्तांसोबतच्या डान्स प्रकरणात तडीपारीची नोटीस. उद्या पुण्यात राज ठाकरेंची तोफ धडाडणार, महायुतीला दिलेल्या पाठिंब्यानंतर दुसरी सभा. पराभवाच्या भीतीने अजित पवारांनी माघार घेऊन आढळरावांना पुढे केलं. शिरूरमध्ये रोहित पवारांचा काकांवर पुन्हा हल्लाबोल. Baramati त शरद पवारांबद्दल ते वक्तव्य केल्यानंतर अजित पवारांनी चंद्रकांत दादांना स्पष्ट सांगितलं, तुम्ही पुण्यातच काम बघा. मेरा बाप गद्दार है, शिंदेंवर टीका करताना प्रियंका चतुर्वेदींची जीभ घसरली. शेअर रिक्षात सहप्रवाशाकडून महिलेशी गैरवर्तणूक, भीतीने धावत्या रिक्षातून महिलेने मारली उडी. पुन्हा एकदा महिलांचा संरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर. ही धक्कादायक बाब मुंबईतील बोरिवली इथे घडली. Mahadev Betting App चे 1000 कोटी शेअर मार्केटमध्ये गुंतवले, ईडीच्या तपासात खळबळजनक माहिती. maharashtra त पुढील 4 दिवस अवकाळी पावसाची शक्यता, मुंबईसह कोकणात उष्णतेची लाट. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा ABnine Marathi news, नजर प्रत्येक घडामोडीवर.